खरं सांगते, जर अशी टिफिन बॉक्स असं लंच तुम्ही घरच्यांना दिलात तर घरचे तुमची तारीफ केल्याशिवाय राहणार नाहीत. तर चला मग बनवूया. इथे एका कढईमध्ये 1 चमचाभर तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की अर्धा चमचा जिरे, जिरे तडतडले की मग मीडियम साईजचा एक कांदा कट करून घालायचा, 2 ते 3 हिरव्या मिरच्या चांगलं परतून घ्यायचं. कांदा थोडंसं मऊ पडलं की मग त्यामध्ये पाव चमचा हळद घालायची, पाव चमचा लाल तिखट घालायचं, कारण त्यामध्ये आपण हिरव्या मिरच्या घातलेल्या आहोत त्यामुळे कमी घातलं तरी चालतं. थोडंसं मी चाट मसाला घातलाय कारण आपले हे मुगाचे पराठे खूप एकदम टेस्टी बनणार आहेत. तर 1 ते 1.5 वाटी मी मुगाची डाळ अर्ध्या तासापूर्वी भिजवून ठेवलेली होती, ते घालायचं, चांगलं परतून घ्यायचं. आणि आता आपण याच्यामध्ये ना थोडं थोडं असं गरम पाणी, 1 वाटीभर असं गरम पाणी घालायचं आणि चवीपुरतं मीठ घालून आणखी एक वेळेस असं मस्त मिक्स करून घ्यायचं. आणि आता आपल्याला मंद आचेवर शिजण्यासाठी ठेवून द्यायचं. तोपर्यंत आपण आता दुसरी तयारी करू हे भाजी शिजेपर्यंत. आता एक मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडेसे ओले खोबऱ्याचे तुकडे घेतलेले आहेत, अर्धी वाटी शेंगदाणे, पाव वाटी फुटाणे घेतलेले आहेत, 2 ते 3 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, जिरे घ्यायचं आणि लाल तिखट घ्यायचं आणि चवीपुरतं मीठ घ्यायचं आणि थोडीशी कोथिंबीर घालायची आणि मिक्सर मधून काढून घ्यायचं. आता आपला ही सिमला मिरची मसाला रेडी आहे. तर आता आपण असं कट करून घ्यायचं देठाच्या साईडनं स्वच्छ धुवून सिमला मिरची आणि असं हे आपल्याला सगळ्यामध्ये भरून घ्यायचं आहे. झटकीफट बनून तयार होतं. आणि आता आपण एक वेळेस आपल्या डाळीला बघूया कशी झालेली आहे. आता वरून थोडीशी कोथिंबीर घालायची आणि आपली डाळ एकदम मस्त शिजलेली आहे. छान पराठा स्टफिंग मस्त येते ह्याच्यामध्ये. आणि असं थोडंसं उलटण्यानं या चमच्यानं असं चांगलं मिक्स करायचं, असं दाबून एकदम स्मॅश होऊन जाते पूर्णासारखी. आता चला मग सिमला मिरची मसाला बनवूया. त्यासाठी मी 1 चमचाभर तेल घेतलेलं आहे आणि जे आपण तेल गरम झाल्यानंतर जे सिमला मिरची मसाला भरून ठेवलेली होती ती आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे आणि आपल्याला हे अधूनमधून परतत राहायचं आहे. तर टोमॅटो राईस बनवूया. त्यासाठी 1-1.5 चमचा तेल घेतलेला आहे. त्यामध्ये तेल गरम झाल्यानंतर थोडेसे जिरे घालायचे आणि कांदा आणि थोडं एक छोट्या साईजचा कांदा आणि 2 ते 3 हिरव्या मिरच्या घालायचे. आता आपल्याला त्याचबरोबर लाल सुक्या मिरच्याने एक 3 ते 4 काजू घालायचे. नाही आवडत तर स्किप करू शकता. आणि इथे मी एक 3 छोट्या साईजच्या टोमॅटोची प्युरी करून घेतलेली होती, मिक्सर मधून काढून घेतलेली. पाव चमचा हळद आणि लाल तिखट घालायचं आणि थोडंसं सांबर मसाला घालायचं. खूप छान टेस्ट येते टोमॅटो राईसला सांबर मसाल्यानं. आता हे सगळं आपल्याला मस्त असं फ्राय करून घ्यायचंय, म्हणजे तेल सुटेपर्यंत. तुम्ही बघू शकता टोमॅटो राईसची आपण तयारी करेपर्यंत आपले सिमला मिरची मसाला एकदम रेडी आहे. ढोबळी मिरची काय म्हणता तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मस्त आपल्या इकडे सुद्धा तेल सुटलेलं आहे छान असं. चवीपुरतं मीठ घालायचं वरून आणि जे शिजलेला भात होता अगोदरच शिजून ठेवलेला होता, तर आता वरून थोडीशी कोथिंबीर घालायचं आणि सगळं असं मस्त मिक्स करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता छान असं आपलं टोमॅटो राईस सुद्धा रेडी आहे. झटकीपट बनून तयार होतं. सकाळच्या घाई गडबडीमध्ये असा लंच बनवायलाच पाहिजे. तर 2 मिनिटासाठी ठेवूया, चांगलं मोकळं शिजून जाते. तुम्ही बघू शकता भात रेडी आहे, भाजी रेडी आहे. आता आपण पराठा बनवूया. त्यासाठी पीठ मळून घेतलेलं होतं. छान असं एक गोळा घ्यायचं आणि एक उंडा घेऊन आपल्याला आता जसं पुरणपोळी बनवतो त्याचप्रमाणे
हे मुगाच्या डाळीचं स्टफिंग भरत आपल्याला छान अशी पोळी लाटून घ्यायची आहे. इतकं भारी हे पराठा लागतं, नक्की एक वेळेस ट्राय करा आणि केल्यानंतर मला कमेंटमध्ये सांगा की कसं झालेलं आहे. तुम्ही मुलांना देऊ शकता असे गरमागरम सॉस सोबत, त्यांना आवडणाऱ्या चटणी सोबत, दह्यासोबत किंवा असंही खाऊ शकता. इतकं अप्रतिम लागतं हे. आणि आता आपण हलक्या हाताने असं लाटून घ्यायचं, जास्त जोर न लावता, आणि तव्याला थोडंसं तेल किंवा तूप लावायचं. आणि नेहमीप्रमाणे आपण जसं भाजतो तसं आपल्याला छान खरबूज भाजायचा आहे. जितकं खरबूज छान भाजाल तितकं छान लागेल. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही तेल तूप काही लावू शकता. खूप छान टेस्टी आणि झटपट बनून तयार होते आपले पराठे आणि सगळा स्वयंपाक रेडी आहे. टिफिन भरूयात. टोमॅटो राईस रेडी आहे. इथे आपण आता पराठे घालूयात. एकदम मऊ राहतात हे पराठे चांगले, कितीही वेळ दुपारपर्यंत संध्याकाळपर्यंत अगदी मऊसूत राहतात. आणि आपली सिमला मिर्च मसाला सुद्धा एकदम छान आणि थोडंसं दही आणि लाल तिखट आणि मीठ मिक्स करून घालायचं. कशी वाटली तुम्हाला टिफिन बॉक्स रेसिपी? जर काही आवडलं असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.